आहे त्याच्या संदर्भातच आहे की अ, Naresh Mhaske त्याच्यावर असं म्हणाले की अ, ठाकरे फॅमिलीने अ, स्वाभिमान गहाण टाकलेला आहे, तर याच्यावर तुमचं मत काय आहे?
आपण जर का बघाल की गेल्या दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये दिल्लीश्वरांच्याकडे जाऊन पाय कोणी धरले आणि किती वेळा धरले हा जर का रेकॉर्ड काढला तर महाराष्ट्रावरती कोणतीही आपत्ती आली तरी ती सोडून दिल्लीश्वरांचे पाय धरायचे फक्त स्वतःची खुर्ची वाचवण्याकरता आणि आपला स्वार्थ साधण्याकरता, हे लोकांना माहिती आहे. जर का उद्धव साहेबांची घोडदौड ही राज्यापासून घेऊन एक मराठी माणूस, एक माजी मुख्यमंत्री, मान सन्मान सगळ्या पद्धतीने आणि अभिमानाने महाराष्ट्राचं नाव जर का ह्या राज्यापासून घेऊन जर का दिल्लीपर्यंत नेत असेल, केंद्रापर्यंत नेत असेल आणि तिकडे सर्वसामान्य जनतेची जर का त्यांच्या प्रश्नांना कुठेतरी उलगडा करत असेल, मला असं वाटतं त्याचं स्वागत केलं पाहिजे. ज्या लोकांच्या पोटात दुखतंय, जे तुम्ही बघितलं असेल काल राजन विचारे साहेबांनी देखील दोबार मतदार कशा पद्धतीने करून आणले, घडवून आणले, त्या सगळ्या विषयावरती आम्ही कलेक्टरची मीटिंग घेतली आणि म्हणून तो पराभव कसा झाला हे आपल्याला दिसून येतं. आम्ही नुसती चर्चा नाही करत तर आम्ही पुराव्यासकट बोललेलो आहोत. म्हणून जे जिंकलेले आहेत त्यांनी स्वतःची खुर्ची सांभाळावी विरोधकांनी, आणि आमच्यावरती टीका करण्यापेक्षा लोक त्यांच्या बाबतीत काय म्हणतायत, जनमत काय म्हणताय आणि ते बोगस मतदान कुठेतरी थांबवून द्यावं, कारण की येणाऱ्या विधानसभेमध्ये जी लोकसभेला चूक झाली ती पुन्हा एकदा होणार नाही आम्हाला खात्री आहे.
अ, आणि आता जर काल अ, अ, दिल्लीचा जो दौरा झाला त्याच्या संदर्भात असा स- प्रश्न होता की अ, आता मध्यंतरीच्या काळात असं म- बऱ्याचदा म्हणण्यात आलं होतं की अ, निवडणुकीनंतर अ, अ, महायुतीत अ, उद्धव ठाकरे अ, सामील होतील असं एक बा- काही बातम्या आल्या होत्या, तर अ, त्याच्या दृष्टीने जो आजचा जो
अशा फेक बातम्यांवरती आम्ही विश्वास ठेवत नाही. आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला आमच्या नेत्यांचे आदेश हे अंतिम असतात. आजपर्यंत शिवसैनिक म्हणून मातोश्रीवरना आदेश हा एक अंतिम आहे. ते जे सांगतील, जसं सांगतील तसा हा कार्यकर्ता काम करेल. पण आम्हाला ही खात्री आहे, सर्व ह्या इथे उपस्थित असणारे आमच्या ज्योतिताई ठाकरे जे आमचे नेते आहेत, आम्हा सगळ्यांना ह्याच्यावरती विश्वास आहे की उद्धव साहेब आणि मातोश्री जो कुठचा निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या नागरिकांच्या हिताचा नक्कीच असेल.
आणि अ, अजून एक शेवटचा प्रश्न, आज जी अ, मनसेची अ, बैठक अ, बैठक नाही सॉरी पत्रकार परिषद झाली त्याच्यात अ, त्यांनी असा आरोप केला आहे की अ, अ, मराठवाड्यात दंगली उसळण्यासाठी sharad pawar आणि उद्धव ठाकरे अ, हे अ, प्रयत्नात दिसत आहेत, तर त्याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
मला असं वाटतं त्यांचं राजकीय भवितव्य कसं असेल, काय असेल, त्यांची उद्दिष्ट काय, विचार काय, हे त्यांनी त्यांचं ठरवावं. उगीच नको ते आरोप या नेत्यांवरती करत जाऊ नये. लोकांना माहिती आहे सर्वात जास्ती सुरक्षित नागरिक जेव्हा समजत होते जेव्हा सन्माननीय उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होते. पण आता मुख्यमंत्री नसताना, हिंदूंचं राज्य असताना, हिंदू म्हणजे केंद्रात पण हिंदू नेते आहेत, इकडे पण नेते आहेत, त्यांचंच सरकार आहे जे हिंदू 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 करतात. म्हणून मला असं वाटतं त्या हिंदूंच्या सरकारमध्ये असताना नागरिकांना असुरक्षित जे जसं वाटतंय तसं अगोदर नव्हतं. म्हणून लोकांना ह्याची पूर्णतः कल्पना आहे की कुठच्या काळामध्ये आपण सुरक्षित समजतो आणि कुठच्या काळात आपण सुरक्षित नाही आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.